माझी आजी. ऊन असो वा सावली ती सोन्यासारखी चमकायची. ऊन असो वा सावली ती सोन्यासारखी चमकायची. तिचं क्वचितच हसणं म्हणजे पर्वणीच. मनापासून आवडायचं तिच्यासोबत राहणं, बालपणीचा खेळ तिच्या मागे मागे जाणं. तिचा हात नेहमीच वाटायचा आसरा. तिचा हात नेहमीच वाटायचा आसरा. तिचा पदर म्हणजे सुखाचा पहारा. तिच्या सुरकुतलेल्या गालांवर अनुभवांची लकेर असायची. तिच्या सुरकुतलेल्या गालांवर अनुभवांची लकेर असायची. तिच्या गोष्टींमधून ती शिकवणींची बखर मांडायची. नऊवारी लुगड्यात सजणारी नि विभूती ल्यालेली माझी वैजयंतीची जपमाळ माझी आजी. नऊवार लुगड्यात सजणारी नि विभूती ल्यालेली माझी वैजयंतीची जपमाळ माझी आजी. माझ्या स्मृतीत आहे अजूनही तशीच ती, अंतरी कुठेतरी अंमळ जिवंत ती, अंतरी कुठेतरी अंमळ जिवंत ती माझी आजी. धन्यवाद.